चाटण विट म्हणजे काय? आपल्या शेळ्यांच्या किंवा मेंढ्यांच्या शरीरातील पोषण गरजा पूर्ण करण्यासाठी विविध खनिजांची आवश्यकता असते, ज्यामध्ये calcium, phosphorus, magnesium, sodium, zinc, iodine, copper अशी भरपूर सारे खनिजे असतात की त्यांच्या त्यांच्या जैविक क्रियेसाठी खूप अत्यंत आवश्यकता असतात. त्याचा ब्लॉक, त्याचा एक विशिष्ट ब्लॉक म्हणजे आपली चाटण विट. आता बंदिस्त शेळीपालनात त्याचं महत्त्व काय आहे? बंदिस्त शेळीपालन किंवा मेंढीपालनमध्ये चारा, पाण्याचा पुरवठा हा नियंत्रित स्वरूपात केला जातो. एक ठराविक प्रकारचा चारा दिला जातो, ठराविक प्रमाणात पाणी दिलं जातं. त्यांचं वर्किंग प्लेस खूप कमी असतो, म्हणजे दिवसभर जशा ग्रेजिंग करणारे शेळी किंवा मेंढी पाच सात किलोमीटर चालतात, त्यामुळे त्यांच्या पाण्याच्या गरजाही खूप, कारण पोटभर पाणी पितात त्यावेळेस. तसेच वेगवेगळ्या खूप साऱ्या सत्तर ऐंशी प्रकारचा चारा त्यांना खाण्यामध्ये येतो, वेगवेगळे वनस्पती, तर त्या सगळ्यातून त्यांची खनिजांची, विटॅमिनची गरज भागली जात होती. पण बंदिस्तमध्ये ह्याच्या अपोजिट आहे, एक दोन तीन प्रकारचा चारा आपण दिला जातो आणि ठराविक एक दोन वेळा पाणी ठेवलं जातं किंवा त्या प्रमाणात पाणी पित नाहीत बंदिस्तमध्ये. त्यामुळे काय होतं, त्यामधून त्यांना पुरेशा खनिजांची पूर्तता होत नाही. अशा परिस्थितीत चाटण विट एक पूरक खनिज स्रोत म्हणून त्याकडे आपण पाहू शकतो. शेळ्यांना खनिजाच्या अभावामुळे उद्भवणाऱ्या समस्येचे प्रमाण चाटण विट वापरल्यामुळे नक्की कमी होतं. त्यामुळे आपल्या शेळ्यांना व मेंढ्यांना आरोग्य सुधारते, उत्पादन क्षमता वाढते आणि त्यांची जी इम्युनिटी आहे, रोगप्रतिकारक क्षमता ही चांगली सुधारते. बंदिस्तेमध्ये प्राणी आपण मोकळ्या मैदानात कधीच चरण्यासाठी नेत नाहीत, त्यामुळे त्यांच्या चाऱ्यामध्ये विविध वनस्पती की येतही नाहीत आणि त्यांना नैसर्गिक जो खनिजांचा स्रोत मिळत होता तो नक्कीच मिळत नाही. त्यामुळे Mineral Block ठेवणं फायदेशीर. आता चाटण विटांचे फायदे काय? पहिला आहे चाटण वीटमध्ये असलेले कॅल्शियम, हाडांची मजबूती. चाटण वीटमध्ये असलेले कॅल्शियम, फॉस्फरस हाडांची मजबूती वाढवतात, तसेच हाडांचे इतर जर आजार असतील तर तेही दूर करण्यास नक्कीच मदत करतात. दुसरा फायदा आहे दूध उत्पादन. योग्य खनिजांच्या सेवनामुळे शेळी मेंढीच्या दूध उत्पादनात नक्कीच आपल्याला फरक जाणवतो. तिसरं आणि खूप महत्त्वाचं आहे प्रजनन क्षमता, उत्पादन क्षमता. ह्याच्यावरती खूप मोठं खनिजांचं नियंत्रण असतं, त्यामुळे योग्य खनिजांचा स्रोत आपल्या शेळ्या मेंढ्यांना देणे गरजेचं असतात. प्रजनन क्षमतेमध्ये काय झिंक, सेलेनियम, कॉपर, आयोडीन ह्यासारखी जी खनिज मिश्रणे आहेत ते शेळीच्या प्रजनन क्षमतेसाठी अतिशय आवश्यक असतात.
त्या खनिज असलेले खनिजे रोगप्रतिकारक क्षमता त्यांची नक्कीच वाढवतात. चौथा आहे त्वचेचे आजार, ज्यामध्ये कॉपर आणि झिंकच्या कमतरतेमुळे केस गळणे, अंगावरती चट्टे पडणे ह्यासारखे आजार बरे होतात. तसेच शेळ्यांना त्यांची त्वचा एकदम तजेलदार व चकचकीत बनते. जे की तुम्हाला माहिती आहे की आपलं जर पिल्लू चकचकीत तजेलदार असेल तर ते मार्केटमध्ये चांगल्या किमतीला आणि योग्य वेळेतही विकलं जातं. त्यामुळे त्वचेचे आजार, शायनिंग चकाकी ज्याला म्हणतो आपण, तेही आपल्याला त्याच्यामधून कमी झालेलं पाहायला मिळतं. आता माझ्या दृष्टीने सर्वात मोठा फायदा मी सांगेल की खनिजांच्या योग्य पुरवठ्यामुळे शेळ्यांची चारा खाण्याची आणि पचवण्याची क्रिया सुधारते. ती कशी सुधारते तर चाटणविटामध्ये असलेले खनिजांमुळे, शक खास करून मिठामुळे, मीठ ज्याला आपण आयोडीन म्हणतो, शरीरातील विविध एन्झाईम्स आणि हार्मोन्सची क्रिया सुधारते. त्यामुळे पचनक्रिया योग्य प्रकारे होते व त्यांची भूक वाढते. चांगलं पचल्यामुळे चांगली भूक लागते, सामान्य बाब आहे. आणि ती कशामुळे होतं की ते जे आता वीट चाटत आहेत, समोर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती की मेंढी वीट चाटत आहे आणि तिच्या साईडला थोडीशी लाळ आलेली आहे. तर त्या मिठामुळे त्यांच्या तोंडामध्ये जास्तीची लाळ स्रवली जाते आणि ती नक्कीच त्यांच्या डायजेशनला इम्प्रूव्ह करते. जास्तीची स्रव स्रवलेली लाळ हे जास्त त्यांच्या पोटातील अन्न पचवण्यासाठी खूप फायदेशीर राहते. त्यामुळे ह्याचा संबंध डायरेक्ट भुकेशी नक्की आहे. तसंच आता हे खारट तोंड झालेलं हे पाणीही भरपूर कुठल्याही मोसममध्ये पाणी चांगल्या प्रकारे पिणार. बऱ्याचशा शेळीपालकांची तक्रार असते की थंडीमध्ये पाणी पित नाहीत, पावसामध्ये पाणी पित नाहीत. तसे पाहायला गेलं तर योग्य म्हणजे त्यांची जी शारीरिक गरज आहे पाण्याची ती त्यांच्या चाऱ्यातून बऱ्यापैकी होत असते. पण बऱ्याचशा वेळा त्यांच्या क्लायमेटवरती खूप मोठा इफेक्ट होतो. म्हणजे थंडीचं वातावरण असेल, पावसाचं वातावरण असेल, अशा वेळेस आपल्याला चाटण विटांचा पाणी पिण्यासाठी खूप फायदा होतो. कारण जास्त पाणी पिलं जास्त दूध उत्पादनाला त्याची नक्कीच मदत मिळते. असे खूप सारे फायदे आहेत चाटण विटेचे. कशी वापरावी? चाटण वीट नेहमी आपल्या शेडमध्ये उपलब्ध ठेवा, जेणेकरून आपल्या शेळ्या किंवा मेंढ्यांना गरजेनुसार त्याचा वापर करू शकतात. असं काही वेगळं किंवा ठराविक टायमिंगला आपल्याला किंवा ठराविक सीझनला ते द्यायची नाही. माझ्या मते हे वर्षभर अवेलेबल असलं पाहिजे. आता बघूया आपण की कोणती चाटणवीट वापरली पाहिजे. मी स्क्रीनवरती तुम्हाला काही चांगल्या मार्केटमधल्या मिळणाऱ्या चाटणविटाचे फोटो देतोय. त्यामध्ये पहिली आहे मिनचाट. खूप सारे ऑप्शन देत नाही, मी वापरलाय, मी ज्यांचा अनुभव घेतलाय त्याबद्दल सांगतो. मिनचाट आहे, Mineral Block आहे, वेगवेगळ्या खनिजांचा दोन किलोचा ब्लॉक येतो, साधारण एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये दोन किलोच्या ब्लॉकचे आपल्याला लागू शकतात. हाही खूप चांगला आहे. झायडस झायडस किंवा आता झेनिक्स नावाने कंपनी आहे, ॲनिमल हेल्थमध्ये खूप दिवसापासून काम करते. तसंच ह्याचा अजून एक ॲडव्हान्टेज भेटेल की पूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठेही वीट मिळू शकते. दुसरं आत्ता जे आपण स-, समोर स्क्रीनवरती पाहतोय, आता मेंढीमध्ये आपण जे वापरले आहे ते आहे टर्कीचे आहे, बाहेरून येते वीट, पण अतिशय सुंदर आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन येतात आपल्याला. एक हा जो मोरपंखी कलरचा येते वीट, ते आहे Mineral Block, आणि दुसरी ही जी आहे विटॅमिन ब्लॉक आहे. असे दोन ऑप्शन येतात. तीन किलोमध्ये वीट येते. ही कुठे मिळेल? निधी ॲग्रो, जे फलटणचे आपले निखिल सर आहेत त्यांच्याकडे हे अवेलेबल होते. कधी फलटण साईडला आला तर नक्की मिळून जाईल तुम्हाला. आणि ह्याच्याविषयीची अधिकची माहिती तुम्हाला निखिल सरांना फोन केल्याने समजेल. समोर स्क्रीनवरती नंबर देतो, त्यांच्याकडे ही वीट आपल्याला अवेलेबल होईल. ही सु-, खूप सुंदर वीट आहे, सगळीकडे अवेलेबल होत नाही, शक्यतो होत नाही. निखिल सरांनी आत्ता मागवले आहे, तर त्याच्याविषयीची जास्तीची माहिती तुम्ही घेऊ शकता. दुसरा अजून एक फरक सांगेल, हा विटॅमिन ब्लॉक आहे आणि हा Mineral Block आहे. तर तुम्ही पाहू शकता Mineral ब्लॉकला शक्यतो, अ, मेंढ्या आपल्याला जास्त चाटताना दिसतात. त्याचं कारण रिझन ही तसंच आहे की आपण, आपण जो चारा देतो हिरवा चारा, त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळा आपल्याकडे विटॅमिनचे त्यांची कमतरता कमी होते. विटॅमिन हे वेगळं आलं आणि खनिज मिश्रण हे वेगळं आलं. तर जास्त डिफिशियन्सी आतापर्यंत जी पाहण्यात आली ती मिनरलची जास्त असते. व्हिडिओ असेल तर लाईक करा, अ, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन शेळी मेंढीविषयी संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी. अ, तसेच आपल्या, अ, चाटण विटेसंबंधी असणारे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जर वापरत असाल तर कोणती वापरता, अ, तिचे अनुभव कसे आहेत, जेणेकरून आपल्या, अ, शेळीपालक मित्राला त्याच्याविषयीची माहिती मिळेल, कोणती वापरावी, कुठे अवेलेबल होईल, ह्या सर्व गोष्टी आपल्याला, अ, शेळीपालक मित्रांना समजून जातील. त्यासाठी कमेंटमध्ये आपले अनुभव नक्की शेअर करा. भेटूया लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.